खालापूर तालुक्यामध्ये अन्न औषध व पोलिसांची गुटखा माफियांवरती मोठी कारवाई. महड रस्त्याहून जाणाऱ्या मार्गावर असणाऱ्या एका फार्महाऊसवरती गुटखा विमल कंपनीचा जप्त करण्यात आला व साठलोटा हे लाखो रुपयाचा माल त्यांनी जप्त केला आहे व ही गोपनीय माहिती मिळताच घटनास्थळी पोचून त्यांनी एका कंटेनरमध्ये जप साठा जप्त करून ठेवलेला विमल कंपनीचा गुटखा अखेर जप्त करून त्यांनी कारवाई केली. याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
चार नाही आता एका
केलेल्या आहेत त्या व्यक्ती इथं सापडून आलेल्या नाहीत. अ, त्यामुळे त्यांच्या विरोधात आपण अ, पुढील कारवाई अ, पोलीस स्टेशनला करत आहोत.
इन्स्पेक्टरना पंचनामा करू द्या. हा? जरा साहेब तुमच्या समोरच होईल.
कोणा पाठवलं का?
पंच कुठे आहेत? इथे या समोर तुम्ही.
पंच पुढे या, पंच.
हे का?
पंच तुम्हाला ते पंच येऊ देत, ते महत्वाचं.
हो द्या, हो द्या सर, देतील
सगळं तुमच्या समोरच राहिले.
एक पाकिट काढून घ्या लागेल. एक पाकिट काढून ठेवायला लागेल.
नाही, इकडचं कटिंग करणार का नाही?
नाही नाही
तो जाईल. कटिंग करणं अवघड आहे ते.
मी काय म्हणतोय, मी त्यांना स्वतः बघून घ्यायचं संशय.
ॲडव्होकेट सर, क्या करें इसका?
धारच नाही साहेब तिला, धारच नाही आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
सुगंधित सुपारी.
ते आता ते शटर कर झालं का सगळं आपलं? काय आहे ना?
हो हो निखिल साहेब, ऐका ना, हे जे आता एवढी बंदी आहे त्यावर जे प्रोडक्शन करतात त्यांच्यावर काही ॲक्शन
प्रोडक्शन आपल्या महाराष्ट्रात नाही ना, महाराष्ट्रात नाही प्रोडक्शन.
हम्म.
ते बॉर्डर आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर प्रोडक्शन होतं, त्याच्यामुळे तिथं बाहेर बंदी आहे नाही त्याच्याशी आपलं काय.
पण ॲड मात्र सेलिब्रिटी करतात, ॲड सेलिब्रिटी करतात मोठे मोठे.
आता सॅफ्रॉन.
ॲड करतो. दिनेश, ते काय ते ते विमल ना,
अ, मी अन्न सुरक्षा अधिकारी अ, विक्रम निकम, अ, रायगड पेण या कार्यालयात कार्यरत आहे. अ, आज अ, सकाळी स- साधारणपणे दहा अ, वाजताच्या सुमारास अ, रिपब्लिकन सेना तसेच खोपोली पोलीस स्टेशनचे पी एस आय यांनी माहिती दिल्यानुसार अ, आज आपण इथं अ, खोपोली अ, शहरालगत असणाऱ्या जागेवरती अ, आलो असता या ठिकाणी अ, अज्ञात व्यक्तींकडून इथे अ, प्रतिबंधित अ, अन्नपदार्थ साठा साठवल्याची माहिती अ, रिपब्लिकन सेनांनी अ, पोलिसांना दिली. पोलिसांनी आम्हाला कळवले, त्यानुसार मी इथं आलो असता अ, या इथं असणाऱ्या एका गाळ्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थाचा साठा आढळून आला आहे. त्याच्यामध्ये विमल पान मसाला व अ, Vimal V one scented tobacco म्हणून जो आहे, जो प्रतिबंधित करण्यात आलेला जो अ, अन्नपदार्थ साठा आहे तो आपल्याला मिळून आलेला आहे. त्याच्यावरती आता पुढील कारवाई आपण पोलीस स्टेशनमध्ये करत आहोत.
सर, आरोपीचं नाव?